ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. गुरुदेवांच्या भक्तवत्सलतेचे मी आपल्याला अनेक अनुभव सांगतोय. आज मी आपल्याला नगरमधील एक अजून भक्त प्राध्यापक सौ मंगला सुरेश गांधलीकर यांचा एक अनुभव सांगणार आहे. त्यांनी गुरुगौरविका पुष्प पहिलेमध्ये घरात सुखाचा वारा आला याखाली एक लेख 4-5 पानाचा लिहिलेला आहे. पान क्रमांक 232 ते जवळजवळ 237पर्यंत त्यांनी तो मजकूर लिहिलेला आहे. लेख थोडा मोठा आहे, पण त्यातला महत्त्वाचा जो भाग आहे मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे गांधलीकर कुटुंब आहे, या ज्या प्राध्यापिकाबाई आहेत आणि त्यांचे मिस्टर हे देखील प्राध्यापकच आहेत. किंबहुना नगरमधली जी प्रोफेसर कॉलनी आहे तिथंच त्यांचा बंगला आहे. प्रोफेसर कॉलनी ही आपल्या दत्तात्रय निवासापासून जवळच आहे आणि तिथं त्यांचा बंगला आहे. आणि हे जे कुटुंब आहे हे कुटुंब हे सुशिक्षित असं कुटुंब आहे. दोघेही प्राध्यापक आहेत, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की सुशिक्षित अशी मंडळी आहे. आणि ही सुशिक्षित मंडळी असल्यामुळे साधारणपणे त्यांचा या भक्ती मार्गावर किंवा कोणी साधू पुरुष असतात याच्यावर फारसा विश्वास नव्हता, काय नव्हता. आणि त्यांनी इथे मान्य केलं आहे की माझा त्या काळात या गोष्टीवर विश्वास नसायचाच. साधारणपणे त्यांच्यावर एक संकट आलं होतं आणि त्यांचा जो मोठा मुलगा होता चिरंजीव भूषण, याला एक वेगळीच शारीरिक व्याधी जडली होती आणि त्या काळात त्या व्याधीवर फारसं काही मेडिकल सायन्समध्ये औषध उपलब्ध नव्हतं आणि त्याच्यावर काही उपाय आहे असं पण कळत नव्हतं. आणि जेव्हा असं काहीतरी होतं तेव्हा सगळेच लोक नात्या गोत्यातले, शेजारी पाजारी, परिचित अपरिचित हे काही ना काहीतरी सल्ला देत असतात. आपल्या समाजात एक बरं आहे की कोणाला काही गोष्ट घडली की ज्या ज्या व्यक्तीला माहीत असेल तो तो उपाय सांगतो.
तो उपाय लागू पडेल नाही पडेल याचा तो विचार नाही करत, पण आपल्याला माहिती आहे ना ते सांगावं. काय याचा हेतू एक चांगला असतो त्यांचा की कळत न कळत जर याचा काही कोणाला उपयोग झाला तर व्हावा. आणि त्या पद्धतीने लोक सांगायला लागले आणि साधू बैरागी असं हे असतात. पण या दाम्पत्याचा साधू बैरागी वगैरे बुवाबाजी करणारे ढोंगी असतात असं एक साधारणपणे त्यांची धारणा त्या काळात होती. आणि याच काळात त्यांच्या कॉलनीमध्ये एक न्यायाधीश महोदय राहत होते आणि त्या न्यायाधीश महोदयांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या गुरुदेवांकडे चला, गुरुदेवांकडे चला. म्हणजे त्यांना मला सांगायला चुकलं, त्या न्यायाधीशांनी कुठल्या तरी दुसऱ्या साधू बैराग्यांकडे त्यांना पाठवलं होतं, परंतु तिथून काही त्यांना ते कळलं नाही. आणि आईची माया आहे, आपल्या लेकराला जर बरं वाटत नसेल ते एक लक्षात घ्या, कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलाला आपल्या मुलीला बरं वाटत नसेल तर आईवडिलांची झोप उडालेली असते, आईवडिलांची झोप उडालेली असते. आणि मग या सगळ्या उपचारावर, या रोगावर काय उपचार करता येईल, मग आयुर्वेदिक, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, ॲक्युपंक्चर, चुंबक चिकित्सा असं सगळं सगळं केलेलं असतं. अगदी भृगुसंहितेतल्या काही उपाय सांगितलेले असतील तर ते करता यावे म्हणून त्याची पत्रिका देखील त्या होशियापूरला त्यांनी पाठवली होती. आणि असं सगळं ते करत होते. आणि एक दिवशी त्यांना, मला वाटतं 1900 सप्टेंबर 78मधली गोष्ट आहे की ते भयंकरच निराश झालेले होते. दोघंही मनस्थितीने फार खचून गेलेले होते. आणि त्यावेळेस ते सावेडी रस्त्यावरून जात होते आणि वाटेत त्यांना श्रीगुरूंचा आश्रम म्हणजे दत्तात्रय निवास तिथे दिसलं. आणि मग त्यांनी स्कूटर तिथे वळवली आणि दत्तात्रय निवासापाशी ते आले आणि गुरुदेवांचं त्यांनी दर्शन घेतलं, देवांचं दर्शन घेतलं, गुरुदेवांचं दर्शन घेतलं. आतल्या बाजूला खोलीमध्ये श्रीगुरू एकटेच बसलेले होते. आपल्याला माहीत नसेल तर ती पोझिशन मी सांगतो. दत्तात्रय निवासात सध्या जे आमचे गुरु क्षीरसागर कुटुंबियांचे देव आहेत काय, तर ते तिथंच गुरुदेवांचं वास्तव्य होतं त्या दत्तात्रय निवासात. आणि ते जे देवाची जी आपलं देवाला ठेवलेलं आहे त्याच्या उजव्या हाताला एक खोली होती. त्या खोलीमध्ये गुरुदेव बऱ्याच वेळा बसलेले असायचे. आणि त्या ठिकाणी गुरुदेव बसलेले होते आणि गर्दी पण नव्हती त्यावेळेस. आणि हे दोघंही अत्यंत गलित गात्र होते आणि विनयभावाने त्यांनी श्रीगुरुला वंदन केलं. तसं या गांधलीकरांनी मला वाटते 1973च्या सुमारास कुकडेवाड्यात एकदा सद्गुरूंचं दर्शन घेतलेलं होतं, पण ते नुसतंच दर्शन घेतलेलं होतं. त्यानंतर काही आलेलं नव्हतं. आणि 78 साली जेव्हा ही काही घटना त्यांच्या आयुष्यात घडली तेव्हा त्या पहिल्यांदा आल्या. आणि मग त्यांचं जे नैराश्य आहे त्या ठिकाणी गुरुदेवांनी ओळखलं. आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत, समोरच्या माणसाच्या मनात काय आहे हे त्यांना चटकन कळत असे. आणि मग त्यांनी ते बघितलं आणि गुरुदेवांनी त्यांच्याकडे अत्यंत प्रेमदृष्टीने बघितलं, प्रेमदृष्टीने बघितलं. त्यांच्या तेजस्वी डोळ्यात करुणा दाखवली, त्यांनी वर्णन केलं, मी नाही करत आहे. त्यांच्या गुरुदेवांच्या तेजस्वी डोळ्यात एक करुणा आलेली होती. आमचे गुरुदेव करुणा करत, करुणा करत, करुणा आलेली होती. आणि त्या दृष्टीने पाझरणाऱ्या शीतल तेजात मायेचं अमृत सिंचन करणारं सामर्थ्य होतं. आर्त दुःखी जीवांना शांत करण्याची शक्ती गुरुदेवांच्या दृष्टीत होती, सांत्वन होतं, दिलासा होता. आणि मग यात श्रीगुरूंना म्हणजेच आमच्या गुरुदेवांना या भूषणच्या आजाराबद्दल या दोघा नवरा बायकोंनी कथन केलं आणि जे काही उपाय करत होते ते सांगितलं. परंतु याच्यावर वैद्यकशास्त्रात उपाय नाही आहेत हेही आवर्जून त्यांनी सांगितलं. आणि गुरुदेवांनी ते सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, ही जी आता देवाचं दर्शन घेतलं आहे, या देवाचा एक चमत्कार म्हणून नाही तर या देवाची अक्षय कृपा करणारी या देवाकडे शक्ती आहे आणि त्या दर्शनामुळे तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी आपण तुमचं चिंतेचं हरण होईल असं त्यांनी आशीर्वाद दिला. आणि या ठिकाणी आपल्याला कोणतरी त्राता मिळाला आहे असं सद्गुरूंच्या बोलण्यावरनं त्यांना उमजलं आणि त्या दोघांचंही मन शांत झालं. आणि त्यांनी लिहिलं आहे की आम्ही रडत रडत सद्गुरूंकडे गेलो होतो, पण बाहेर पडलो ते ओठी हसू घेऊन गेलो होतो. आमच्या सद्गुरूंचं वैशिष्ट्य आहे, कोणी माणूस कितीही चिडून आला तर ते त्याला हसवल्याशिवाय बाहेर सोडत नसत. काय माणसं संसाराच्या या तापत्रयात चेपलेले असतात, पेचलेले असतात आणि मग त्यामुळे ते दुःखी असतात. पण त्यांच्याकडे बैठकीत बसल्यानंतर त्या भक्ताला हसवल्याशिवाय ते बाहेर सोडत नसत, ही त्यांची कौशल्य होतं.
आणि त्या ठिकाणी श्रीगुरूंनी हे सगळं सांगितलं. आपण त्याच्या औषध, त्याच्यावर उपचार करू, उपचार म्हणजे मी माझ्या ह्यानी त्याला आशीर्वाद देतोय, हे सगळं ठीक होईल. पण एक जाणीव पण दिली की हे जे काही घडतंय हे अघटितच आहे आणि काही गोष्टी या अघटित घडणार असतात. हे श्रीगुरूंचं महावाक्य असं त्यांनी कानात घुमतंय असं सांगितलं. आणि सद्गुरूंनी त्यांना काय सांगितलं की तरुणपणी ताकद असताना प्रारब्धाचे भोग भोगून संपवावे, मग म्हातारपणी क्लेश सहन करावे लागत नाही. किती महत्त्वाचं वाक्य बघा. मला गांधलीकर वहिनी या ठिकाणी त्याला महावाक्य असा दर्जा देतात गुरुदेवांच्या वाक्याला. आणि किती सत्यता आहे. म्हणजे त्याच्यावर मी कृपा करणार आहे, पण भविष्यात काय घडेल हे आपण टाळू शकणार नाही, ह्याची त्यांनी जाणीव करून दिली. मग 1973 साली दर्शन घेतल्यानंतर संकट आल्यावर 78 साली हे जोडपं सद्गुरूंकडे गेलं आणि सद्गुरूंनी त्यांना एक मोठा आशेचा किरण दाखवला आणि कृपादृष्टी त्या मुलावर आहे असं सांगितलं. आणि त्यानंतर मग या कुटुंबियांना, हे सगळं गांधलीकर कुटुंब हे गुरुदेवांचं भक्त झालं. आश्रमातलं जे मंगलमय वातावरण आहे, शिस्तबद्ध दिनचर्या, सर्वत्र असलेली त्यांना स्वच्छता, श्रीगुरूंचं कडकडीत वैराग्य, ब्रह्मचर्य, सात्विक निर्लेप जीवन, या सगळ्याचा परिणाम गांधलीकर कुटुंबांवर पडला. आणि गांधली कुटुंबांना दोन मुलं होती, एक भूषण आणि एक त्यांचा धाकटा मुलगा. हा त्याचं नाव आता त्यांनी सांगितलं आहे की भूषणला आम्ही जास्त वेळ द्यायला लागल्यामुळे आमच्या धाकट्या मुलाच्या केतन, धाकटा मुलगा केतन आहे, त्याच्या मनावर परिणाम होऊ नये म्हणून ती त्यांनी काळजी घेतली. बघा, ही एक सायकॉलॉजी असते. आपल्या कुटुंबात देखील जेव्हा आईवडील एका मुलाकडे जास्त लक्ष देत आहेत तेव्हा दुसरं अपत्य त्यामुळे ते नाराज होत असतं आणि ते नाराज होऊ नये याची काळजी त्यांना घ्यावी लागली आणि त्यांनी ती घेतली. त्यांनी एक उपाय केला की आई जर भूषणकडे बघत असेल तर वडिलांनी केतनकडे बघायचं, वडील भूषणकडे बघायचं, आईने केतनकडे बघायचं. किती व्यवहार त्यांनी हे केलं बघा. आणि हा जो भूषण आहे, हा भूषण हा रोज दर्शनाला येऊ लागला आणि त्या ठिकाणी अवतरणिका देखील तो म्हणायला लागला. काय घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण वगैरे सुरू झालं, रामरक्षेचं नवरात्र सुरू झालं. गांधलीकर घराण्याचं कुलदैवत कोण आहे तेही या गांधलीकर कुटुंबांना माहीत नव्हतं, पण घरात कुलधर्म कुळाचार सुरू झाले. पूर्वी श्रीयुत गांधलीकर पूजा पण करत नव्हते, पण आता ते रोज पूजा करायला लागले. म्हणजे एखादी गोष्ट माणसाला अंतर्बाह्य कशी बदलू शकते बघा. संकट प्रत्येकावर येतात, पण त्या संकटातनं चांगल्या मार्गाला जाणं, हा चांगल्या मार्गाला नेणं हा आमच्या सद्गुरूंचा एक त्यातला महत्त्वाचं कार्य होतं. खरं म्हणजे मी बऱ्याच वेळा आपल्याला बोलतोय की तुमच्या माझ्यावर कृपा त्यांना का करायची आहे, तर कृपा एवढ्या करता करायची आहे की तुम्ही सगळ्यांनी त्या परमेश्वरी शक्तीवर विश्वास ठेवावा, परमेश्वरी शक्तीची उपासना करावी, त्या परमेश्वरी शक्तीचे आशीर्वाद प्राप्त करावेत, याकरता हे कृपा करत असतात. तर या ठिकाणी हा जो भाग आहे, हा भूषण हा जरी त्याचं शरीर कणाकणाने झिजत होतं तरी पण हा भूषण हा आता बहुश्रुत होत गेला. त्याला त्यांनी कॉन्व्हेंट शाळेत काढून मराठी शाळेत घातलं आणि त्याला गुरुचरणाचे रोज आशीर्वाद मिळतील हे त्यांनी बघितलं आणि हळूहळू हा भूषण हा अभ्यास करू लागला आणि बऱ्याचशा धार्मिक गोष्टीमध्ये देखील त्यांनी लक्ष केलं. श्रीगुरूंचा जो सहवास त्याला लाभला त्यामुळे तो अत्यंत वाचन वगैरे करू लागला, बहुश्रुत झाला, स्वतःची डायरी वगैरे लिहायला लागला, व्यक्तिगत सामाजिक राजकीय नोंदी ठेवू लागला, वर्तमानपत्रात लेख लिहायला लागला, काय ते छापून यायला लागले आणि नियमाने नामस्मरण करू लागला. श्रीगुरूंविषयी त्याचे मनोगत एकदा त्यांनी लिहिलं आणि 14 मे 92ला त्यांनी आईवडिलांना ते अर्पण करण्यास दिलं. भूषण स्वतः आहे त्या परिस्थितीत हसतमुखाने सामोरं जाऊ लागला. म्हणजे जवळजवळ ही 78ची गोष्ट आहे. 78 10 88 आणि 4 92, 14-15 वर्ष, 14-15 वर्षचा जो सहवास होता त्या सहवासात त्याच्यात हा आमूलाग्र असं म्हणतात की श्रीगुरूंकडे जर गेलं तर पांगळा माणूस हा डोंगर चढू शकतो. काय पांगळा माणूस हा डोंगर चढू शकतो आणि आंधळा माणूस हा फाड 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 वाचू शकतो, लिहू शकतो. अशी या सद्गुरूंची कृपा आहे. म्हणजे विकलांगता निश्चित होती भूषणकडे, पण विकलांगतेवर मात करायला सद्गुरूंनी त्याला कृपादृष्टी दिलेली होती आणि त्या कृपादृष्टीमुळे जवळजवळ 15 वर्ष त्याला तो सहवास लाभला. आणि <clears throat> या ह्याच्यातनं जरी काही घडलं तर ते घडेल याची त्यांना पूर्वीच त्यांनी जाणीव दिलेली होती आणि अपेक्षेप्रमाणे त्याचं जे आयुष्य आहे ते अल्पायुष्यच तो होता. पण या अल्पायुष्यामध्ये त्याचं त्यातनं तो त्याला एक दिवशी हे जग सोडून जावं लागलं. आणि तरी पण जग सोडून जरी गेला तरी सद्गुरूंचे आशीर्वाद, मी मागेही सांगितलं, सद्गुरूंचे आशीर्वाद हे आपल्याला जीवनात पण उपयोगी येतात आणि जीवनानंतर पण येतात. मी मला वाटतं LICची तुम्हाला उपमा पण दिली होती की जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. तर तसाच हा प्रकार असल्यामुळे त्या भूषणवर त्यांनी अत्यंत श्री सद्गुरूंनी प्रेम केलं आणि त्यामुळे तो फुलत गेला. आणि शेवटी जरी त्याचं <clears throat> आयुष्य अल्पायुष्य असला तरी सद्गुरूंच्या कृपेस तो पात्र झाला, असा तो हा भाग आहे. आणि या ठिकाणी श्रीगुरूंचा तो जो त्यांचा धाकटा मुलगा आहे केतन, याच्यावर देखील सद्गुरूंनी अन्यन्य कृपा केलेली आहे. या दोन्ही मुलांना शंकराचार्यांच्या 82 सालापासून शृंगेरी पीठाधीश आमच्या दत्त देवस्थानमध्ये यायला लागल्यामुळे या सर्व भक्तमंडळींना शंकराचार्यांचं दर्शन सहज उपलब्ध होत गेलं. शंकराचार्यांचं दर्शन हे तसं फार मुश्किल असतं बरं का, काय सामान्य लोकांना ते मिळणं फार कठीण असतं, पण या ठिकाणी हे मिळालं. आणि मला वाटतं केतनची जी मुंज आहे ती देखील आमच्या शंकराचार्य जयंतीलाच आपल्या दत्त देवस्थानमध्ये झालेली आहे. गांधलीकर वहिनींनी जे वर्णन केलेलं आहे ते खरं मला सगळे सगळे 100% तुमच्यापुढे करता आलं आहे अशातला भाग नाही आहे, परंतु या एका संकटामुळे म्हणा, या एका संकटामुळे गांधलीकर कुटुंब हे श्री गुरूंचे अन्यन्य असे या स्थानाचे भक्त झाले आणि सहकुटुंब सहपरिवार ते या गुरुदेवांच्या सेवेत आता सहभागी झालेले आहेत. वयोमानाप्रमाणे आता त्यांची वय भरपूर आहेत. मला वाटतं सध्या नगरला राहतात का मुंबईला राहतात तर मला माहीत नाही, पण बहुतेक ते मुंबईला असावेत, कारण मध्यंतरी मला ते भेटले होते तेव्हा मी मुंबईला असतो असं त्यांनी सांगितलं. तर काय असतं की मुलं जिथे असतील तिथं आपल्याला जावंच लागतं, तर त्या ठिकाणी हा भाग आहे. आणि गांधीकर कुटुंबियांनी हा जो अनुभव सौभाग्यवती मंगला गांधलीकर यांनी केलेला आहे. गांधलीकर कुटुंब हे गुरुदेवांच्या या सेवेत अत्यंत रममाण झालेलं आहे. मला वाटतं त्या काही काळ महिला सत्संग मंडळाच्या नगरच्या अध्यक्ष पण होत्या आणि या भरपूर त्यांनी सेवा या चरणाची केलेली आहे. आणि अपेक्षेप्रमाणे आमच्या गुरुदेवांनी <clears throat> कणभर जो सेवा करतो त्याच्यावर परातभर कृपा आजपर्यंत केलेली आहे. तो सगळा भाग गांधलीकरांच्या बाबतीत देखील सद्गुरूंनी घडवलेलाच आहे. तर हे असं भूषणच्या निमित्ताने गांधलीकर कुटुंबियांचा जो काही अनुभव आहे तो मी आत्ता आपल्याला सांगितला आणि त्यांचा जो लेख आहे त्या लेखाचं नाव देखील मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं की घरात सुखाचा वारा आला. म्हणजे अत्यंत दुःखी आणि कष्टी वातावरणात 78 साली त्या गुरुचरणापाशी गेल्या आणि त्याच्यानंतर हा घरात जो सुखाचा वारा आला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ही जी काही सेवा त्यांनी करून घेतलेली आहे श्री गुरूंनी त्यांच्याकडनं, त्याच्याकरताही देखील ते गुरुदेवांनाच श्रेय देतात. तर हा असा अनुभव मी आपल्याला सांगितला आहे. आपण या ठिकाणी थांबू. भक्तवत्सलतेचा हा उत्तम नमुना आहे. जसं भूषणवर कृपा केली तशी अनेक अशा मुलांवर गुरुदेवांनी कृपा केलेलीच आहे. श्री गुरुदेव दत्त.